नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे.
आमच्या मनोज विषयांनी या ठिकाणी उहापोह केला की खासदार झाले की तकलीफ जनतेला होते. त्याने एक दलाल बसवलेला आहे. कधी पण तुम्ही तहसील कचेरीत जा, एक जण सफेद कपडा कुर्ता घेऊन जा गेलेला बसलेला असतो. मग कोणाचा सातबारा घडवायला जातो, कोणाची रेती पकडून द्यायला जातो, कोणाची जमिनीची फाईल घेऊन जायला जातो, त्याची तोडपाणी होते ढिंगरावटेला. आणि म्हणून पुन्हा हे खासदार जर आपण निवडून दिले तर पुन्हा शेतकऱ्यांना जाचक असे दलाल त्या ठिकाणी बसतील, पोलीस स्टेशनला खोट्या केसी करायला लावतील. आणि म्हणून या मतदारसंघाच्या ज्या समस्या आहेत त्या समस्या सोडवण्यासाठी तुमच्या आमच्या हक्काचे उमेदवार बाळ्यामामा म्हात्रे यांना या ठिकाणी आपण निवडून दिलं पाहिजे.
या ठिकाणी साहेब गेले तीन चार दिवस सतत या ना त्या कारणाने काही सभा होतात. या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची सभा झाली, शरद पवार गटाची सभा झाली, जिजाऊ संघटनेची सभा झाली आणि या ठिकाणी प्रत्येक वेळी फक्त एकच काम सांगितलं जातं, आमच्यावर प्रश्नोत्तर केले जातात की भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते तहसीलदार कार्यालय, पोलीस स्टेशन येथे बसले असतात. बाबांनो, मला सांगणं आहे, लोकांचा आमच्यावर विश्वास आहे, लोक आम्हाला काम सांगतात, ते काम घेऊन आम्हाला तहसीलदार का पोलीस स्टेशनकडे जावं लागतं. लोकांचा तुमच्यावर कदाचित विश्वास नसेल, त्यामुळे तुम्हाला कोणी कामं सांगत नाही, त्यात आमचा दोष आहे का? या ठिकाणी अतिशय गलिच्छ शब्दाचा प्रयोग केला गेला. मला सांगणं आहे तुम्हाला, व्यासपीठावरून मी या ठिकाणी सर्वांना विनंती करतो, बाबा हो, निवडणुका येतील जातील, आपापसातले संबंध बिघडवू नका. तुम्ही तिकडनं वीट फेकाल तर इकडनं आम्ही दगडी फेकू. याचं खरं म्हणजे तुम्ही गांभीर्यपूर्वक तुम्ही घेतलं पाहिजे. समजने वाले को इशारा काफी है.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.